नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख तथा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई अध्यक्ष विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली बाल रंगभूमी परिषद नवी मुंबई शाखेचा उद्घाटन सोहळा बाल रंगभूमी परिषद महाराष्ट्र राज्य अध्यक्षा तथा अभिनेत्री निलम शिर्के व बाल रंगभूमी नवी मुंबई अध्यक्ष शुभम चौगुले यांच्या उपस्थितीत रंगभूमीचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक मनोज हळदणकर, विशाल महाडिक, नाट्यकर्मी रवी वाडकर, सदानंद गोळे, रवींद्र औटी, पंकज भोसले यांच्यासह अनेक कलाकार उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे अध्यक्ष शुभम चौगुले यांच्या हस्ते अभिनेता प्रशांत निगडे यांच्या हस्ते व नवनिर्वाचित कमिटी बाल रंगभूमी उपाध्यक्ष प्रशांत निगडे, सचिव सचिन पवार, खजिनदार निखिल औटी यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी आपल्या मनोगतात अखिल भारतीय नाट्य परिषद नवी मुंबई शाखा अध्यक्ष तथा जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले, बाल रंगभूमीच्या माध्यमातून नवी मुंबई आणि परिसरातील बाल कलाकार घडविले जातील जेणेकरून त्यांचे भविष्य उज्ज्वल होईल. तसेच इतर कलाकारांनी देखील आपली मनोगते व्यक्त करत विजय चौगुले यांचे आभार मानले. याप्रसंगी अध्यक्ष शुभम चौगुले यांनी आपल्याला मनोगतात सांगितले, या बाल रंगभूमी नवी मुंबई शाखेच्या माध्यमातून नवी मुंबईच नव्हे तर महाराष्ट्रातील देखील बाल कलाकार घडविले जातील. त्याचप्रमाणे बाल रंगभूमीच्या अध्यक्षा नीलम शिर्के सामंत यांनी सांगितले, बाल रंगभूमीच्या माध्यमातून महाराष्ट्रात जवळपास सव्वीस शाखा निर्माण करण्यात आल्या असून नवी मुंबईत ही सत्तावीसवी शाखा आहे. त्यामुळे येथील बाल कलाकारांना नक्कीच हक्काचे व्यासपीठ मिळाले असून त्याचा फायदा नक्कीच ते घेतील.
रंगभूमी म्हणजे काय हे राजू सरांनी सांगितलंच तुम्हाला की बालरंगभूमी म्हणजे बालक जी जी कला रंगमंचावर सादर करू शकतात त्या सगळ्या कला या बालरंगभूमीमध्ये येतात. पण बालरंगभूमीची दुसरी दुसरी व्याख्या म्हणजेच मुलांवर होणारे संस्कार आणि मुलांना पुढे आयुष्यात घडवण्याचे विचार हे बालरंगभूमी देते. खरं तर बालरंगभूमी हा पाया आहे आणि मग आमची मातृसंस्था म्हणून आम्ही अखिल भारतीयाला मानलं जातं.
पण जोपर्यंत पाया
आनंदाचा दिवस आहे की नवी मुंबईत बाल रंगभूमीची शाखा आज अ, सन्माननीय निलम शिर्के मॅडम यांच्या हस्ते व चौगुले साहेब यांच्या हस्ते आज इथं या शाखेची ओपनिंग झालेली आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की बाल रंगभूमीच्या अध्यक्षा सन्माननीय निलम शिर्के मॅडम यांनी सातत्याने बाल रंगभूमीसाठी, जसे की त्यांनी सव्वीस शाखा पूर्ण महाराष्ट्रभरात खोलल्याने आज ही आपल्या सत्तावीसव्या शाखेचं आज इथं ओपनिंग होतं. आणि खरं तर आज सगळ्या बाल रंगभूमी सगळ्या सगळ्या शाळांमध्ये व सगळ्या पूर्ण नवी मुंबईच्या सगळे बाल कलाकार असतील, सर्व ना नाट्यप्रेमी असतील, त्या सर्वांना घेऊन ही शा शाखेचं आज इथं ओपनिंग केलेलं आहे. तसंच मी परत एकदा निलम शिर्के मॅडमचे मी आभार मानेन की त्यांनी मला अध्यक्षपदी ही संधी दिली आणि या संधीचं मी नक्कीच सोनं करेल आणि पूर्ण नवी मुंबई नाही तर पूर्ण महाराष्ट्रात बाल रंगभूमी अ, नवी मुंबई शाखेचं नाव आम्ही पूर्ण अ, महाराष्ट्रात करू हे मी त्यांना गवाही दिली.